Sanej Ayurvedic food supplement and medicine. विधानसभा निवडणूक जवळ येत असल्याने राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. अनेक नेते पक्षांतराच्या तयारीत असल्याची कुजबूज सुरू आहे. याच दरम्यान प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी एक मोठं विधान केलंय. अजित पवार यांची अर्ध्यापेक्षा जास्त आमदार शरद पवार गटात जातील असा दावा त्यांनी केला. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बोलताना आमदार बच्चू कडू यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल मोठं विधान केले. आगामी काळात अजित पवार यांचे अर्ध्याहून अधिक आमदार हे शरद पवार गटात जातील. काही दिवसांनी अजित पवार ही तिकडे दिसू शकतात. त्यांना कुणीही अडवलेलं नाही. शेवटी हे राजकारण आहे. कधी कुणाच्या पारड्यात जाऊन बसायचं आणि कुणाबरोबर राहायचा हा ज्यांचा त्यांचा निर्णय आहे, असं बच्चू कडू म्हणाले. महायुती सरकारबद्दल बोलताना बच्चू कडू म्हणाले, तीन पक्षांचं सरकार आहे. श्रेयवादाची लढाई तर होणारच आहे. भाजप म्हणते की लाडकी बहीण योजना आम्ही आणली, शिंदे गट म्हणतो आम्ही आणली, अजित पवारांचा पक्षही ती योजना आम्ही आणली असं म्हणत आहे. पण योजना कुणी आणली हे त्यांनाच ठरवायचंय. लोकांनाही वाटतंय अजित पवार जाऊ शकतात. ओपिनियन पोलचा कौल काय? काही दिवसांपूर्वी टाइम्स नवभारत मॅट्रिज ओपिनियनचा पोल प्रसिद्ध झाला. या पोलमध्येही अजित पवारांबद्दल प्रश्न विचारण्यात आला. अजित पवार शरद पवारांसोबत जाऊ शकतात का असा प्रश्न होता. त्यावर 43% लोकांनी अजित पवार शरद पवारांसोबत जाऊ शकतात असे मत नोंदवले, तर 33% लोकांनी जाणार नाही असं म्हटलं होतं. 22% लोकांनी याबद्दल साशंक असल्याचं मत नोंदवलं होतं. अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार असा दावा मनसे अध्यक्ष राज ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीपासून सातत्यानं करत आहेत. अजित पवार सत्तेत सामील झाले तर त्यांना शरद पवारांचा गटही येऊन मिळेल असं ठाकरेंनी अनेकदा म्हटलेलं आहे. अशात बच्चू कडू यांनी केलेल्या विधानामुळे या मुद्द्यावरील चर्चेला तोंड फुटलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.